गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्या सकाळ सकाळच व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ताच उठलोय आणि दूध तर आता घालून आलोय. आमचं पिल्या पीत दूध पित कसं. पिलो, अरे पिऊ दे की याला. तुला पिऊन द्याय नाही वे. चल ये पिल्ले, तू पलीकडे पिकी. याला बघा असं पाजावं लागतंय नीट पिकी बाई. कशी पिते दोन्ही <laughs> पिके. राहू दे, एवढ्याच ओझ भिजले या. सकाळ सकाळ भारी आत्ताच एक सूर्य उगवलाय. चंगो मंगो आपल्या मथुरचा पोरगा आहे, याचा व्हिडिओ आहे तुमच्याकडे. एक एक दोन आहे, हे दोन बोकडं, तीन दोन बोकडं, तिकडे एक बोकड, हे नवीन दोन बोकडं, हे नवीन चालेत कालच. कसं वराडते पक्षी, गायब बसलाय. सकाळ सकाळ इकडे का हे आमचं गाव. किती घर असतील याच्या. इकडे हा गणपती बसलाय. सकाळ सकाळची गाणी लावलेत. तर हा डोंगर आहे पूर्ण, हा मलवडीला गेला. ह्या इकडचा बी हा डोंगर गेला. इकडून बघू शकता हे असा असा आहे डोंगर, आणि बरोबर दोन्ही डोंगराच्या मध्ये. सकाळ सकाळच्या पारी मस्त आहे की नजारा आहे. आणि गणपतीला गाणं लावले त्यांनी. आपला गोठा आहे बघा, एकदम मस्त आहे की हे सूर्य उगवलाय. बाजऱ्या काढा आल्यात आता येतेल्याच. सकाळचा व्ह्यू तर लय खतरनाक दिसते. ते बघू शकता हिरवगार, चारी साईडने डोंगर आहेत ते. हे आमचं घर आहे बघा, टाकी मांडली ते घर आहे. ते पिंपळाचं झाड आहे. दिसायला सकाळ सकाळचं भारी फ्रेश वाटते. हे तर दोन पाटे झाले ते.
झालेत कसं प्रत्येका शेरडे आलेत. चापा कसलं मस्त पैकी आले. आणि आमचे चिचेचं झाड, तिथं गोठा आहे आमचा. कसे बसलेत सकाळ सकाळचे. पिल्ल्या काय आमचं पिऊन देत नाही. इथे लो, इकडे की बाई, इकडे इकडे की बाई. हे आमचं बाबा येतं जवळ सारखा, त्याला पिऊन द्याय नाही म्हणून तिथं सिगरेट घेते जवळ. हं, चल अंदर बाळा, थांब की, चल तुला पाचतो. कोणाला पाचवाय दूध हे का त्याला असं थान द्यावं लागतं अजून काय त्याला तीन झालेली हा सगळ्यात बारका आहे, त्यामुळे एवढं काय त्याला ही होत नाही. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्कीच सांगा. तर की अरे माकडा.